नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज प्रक्षेत्रावर आलेलो आहे. सद्यस्थितीत खरीप हंगामात कांद्याची लागवड झालेली आहे आणि आपण बघू शकता की कांद्याची लागवड ही गादी वाफ्यावर करण्यात आलेली, तसेच आवश्यकता भासेस ड्रिपची देखील व्यवस्था केलेली आहे. परंतु आपल्याला कल्पना आहे की आपल्या करपा रोगाचा आणि मर रोगाचा प्रादुर्भाव हा खरीप हंगामात आढळून येत असतो. परंतु गेल्या वर्षापासून आपल्याला एक नवीन समस्या शेतकरी बांधवांना येत आहे, तर ती म्हणजे कांद्याला पीळ पडणे. त्याच रोगाला कांद्यावरील ट्विस्टर रोग असं देखील म्हणत असतात. ट्विस्टर डिसीज किंवा कांद्यावर पीठ पडणे हा जो रोग आहे, तर हा रोग हा एका बुरशीमुळे होत नसून याच्या हा कॉम्प्लेक्स डिसीज आहे, म्हणजे याचा एकत्रित रोग येत असतो. यामध्ये मर आणि क्वालिटेटिव्ह ब्लाईट किंवा काळा करपा या दोघांचा एकत्रित प्रादुर्भाव दिसून येत असतो. तर यासाठी आपण गेल्या खरीप हंगामामध्ये देखील बघितलं होतं की नाशिक जिल्ह्यामध्ये त्याचा प्रादुर्भाव आला, तसेच कांदा उत्पादक जे काही जिल्हे आहेत तर त्या कांदा उत्पादक जिल्ह्यामध्ये तुम्हाला याचा प्रादुर्भाव दिसून आलेला होता. तर याकरता आता या वर्षी देखील आपण त्या दृष्टीने आपण थोडे जागरूक झालेलो होतो आणि त्याकरता आपण जी काय आपल्याला उपाययोजना करणं आहे तर ती सुरुवातीपासून सर्व शेतकरी बांधव दखल घ्यायला लागले. आता गेल्या जिथे जिथे पाऊस झाला तिथे या रोगाचा प्रादुर्भाव वाढायला सुरुवात झालेली. तर हा प्रादुर्भाव जो आहे हा प्रादुर्भाव वाढत असताना या रोगाची लक्षणं काय आहेत हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचं नियंत्रण करता येईल किंवा आपल्या लक्षात येईल. वेळेच जर आपल्या लक्षात आलं की हा कुठला रोग आहे तर त्या पद्धतीने आपल्याला त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याला करपा रोगाचा किंवा पीळ जो पडतो, कांद्यावर पीळ पडतो, तो कशामुळे असतो किंवा कुठे कुठे आढळून येतो किंवा त्याचा प्रसार कसा झाला आहे किंवा आपल्या महाराष्ट्रात देखील पूर्वी करपा रोगाचा प्रादुर्भाव आढळून येत होता किंवा काळा करपा जो आहे तो दिसून येत असतो, क्वालिटेटिव्ह ब्लाईट आपण त्याला म्हणायचो. परंतु गेल्या वर्षी देखील आपल्याला लक्षात आलं की बऱ्याचशा प्रमाणात आपल्या कांद्यावर पीळ पडत होता किंवा शेतकरी बांधवांच्या लक्षात आलं की नाशिक जिल्हा असेल किंवा जिथे जिथं कांद्याचं उत्पादन घेण्यात येतं अशा ठिकाणी आपल्याला या रोगाचा प्रादुर्भाव दिसून आला आहे. तर त्याकरता या कांद्याचे जो पीळ पडतो या रोगाची लक्षणं काय हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे किंवा आपल्याला वेळेस त्याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. आता याची लक्षणं महत्त्वाची जी आहे तर यामध्ये साधारणतः आपला जो कांदा आहे, कांद्याची जी पात आहे, कांद्याच्या पातीला पीळ पडलेला दिसतो, पान पिवळसर होतं, कर्लिंग झालेलं आढळतं किंवा ट्विस्ट म्हणतो किंवा पीळ पडणं अशी लक्षणं आपल्याला कांद्यावर आढळून येत असतात. तर त्याकरता आपल्याला वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे. किंवा त्याची जी लक्षणं आहे तर ही आढळत असताना तुमची जी नेक आहे किंवा मान म्हणतो आपण, मानेवरची जी काही लक्षणं आहे किंवा बल्ब आहे याची जी काही लक्षणं आहे तर या लक्षणांमध्ये असं आढळून येतं की जी आपली कांद्याची मान आहे, कांद्याची मान ही लांबलेली आढळून येत असते. त्या उपाययोजना करण्यासाठी मी आपल्याला सांगितलं की ज्यावेळेस आपल्याला खरीप हंगामामध्ये पाऊस अनिश्चित असतो, अवेळी पाऊस होतो आणि काही वेळेस पूर्वीसारखा एकसारखा पाऊस पडत नाही, तर कमी जास्त प्रमाणात किंवा अवेळी पाऊस पडतो आणि एकदम पाऊस येतो, एकाच दिवशी भरपूर 100 mm येतो आणि नंतर मग 15 दिवस उघडीप देते. जसं आता आपण बघितलं जून जुलै महिन्यामध्ये उघडीप जाते 2, 4, 5 वर्षापासून आणि आता बघितलं तर आता तुम्हाला एकदम पाऊस आलेला. आता सप्टेंबर महिन्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पाऊस आढळून येत आहे आणि हा पाऊस आल्यामुळं या पीळ जो कांद्यावरील पीळ पडणे असेल किंवा जांभळा करपा या रोगाचा प्रादुर्भाव बऱ्याचशा शेतकरी बांधवांना दिसून येत आहेत आणि त्याचीच विचारणा बरेचसे शेतकरी बांधव करत आहे. त्या अनुषंगाने मी आपल्याला ही माहिती देण्याचा प्रयत्न करतो. मग रोगाचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला माहिती आहे की आपण कार्बनडायझिमचा वापर करतो किंवा ट्रायकोडर्माचा वापर करत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला एकत्रित नियंत्रणासाठी क्वालिटी असेल तर क्वालिटी देखील आपल्याला तुमचं कार्बनडायझिम असेल किंवा मॅन्कोझेप असेल तर 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी आणि कार्बनडायझिम असेल तर 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी आणि त्यामध्ये आपण स्टिकरचा वापर करायचा, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण करणं सोयीस्कर होईल. सुरुवातीला जर प्रादुर्भाव कमी असेल तर अशा वेळेस आपल्याला कार्बनडायझिम किंवा मॅन्कोझेपची फवारणी करायची. परंतु हा ट्विस्टर डिसीज जो आहे म्हणजे पीळ पडणे याच्यामध्ये थोडासा प्रादुर्भाव वाढतो आणि लोकांना लगेच नियंत्रण मिळत, शेतकऱ्यांना नियंत्रण लगेच मिळत नाही. तर या नियंत्रणासाठी आपल्याला सुरुवातीपासून आपण कार्बनडायझिम प्लस मॅन्कोझेप हे जे काही मिश्रयुक्त बुरशीनाशक आहे याची आपण 1 ते 2 मिलीने जर फवारणी केली तर आपल्याला त्याचं नियंत्रण करण्यास मदत होईल. किंवा तुमचं टेबुकोनॅझोल असेल तर टेबुकोनॅझोलसाठी सुद्धा आपल्याला 10 मिली प्रति 10 लिटर पाणी अशा पद्धतीने टेबुकोनॅझोल घ्यायचं आणि त्यामध्ये 10 मिली प्रति 10 लिटर स्टिकर घ्यायचं, टेबुकोनॅझोलची फवारणी घ्यायची. किंवा त्यानंतर ॲझेक्झिस्ट्रॉम्बिन जे आहेत, ॲझेक्झिस्ट्रॉम्बिन देखील आपल्याला 10 मिली प्रति 10 लिटर पाणी आणि त्यामध्ये 10 मिली स्टिकर अशा पद्धतीने आपल्याला ॲझेक्झिस्ट्रॉम्बिन किंवा टेबुकोनॅझोल याची आपल्याला आलटून पालटून 8 दिवसाच्या अंतराने फवारणी करायची, जेणेकरून आपल्याला करपा रोग असेल किंवा तुमचा ट्विस्टर डिसीज आहे याचं नियंत्रण करायला मदत होईल. त्याच पद्धतीने आपल्याला ट्विस्टरच्या नियंत्रणासाठी मी जसं आपल्याला सांगितलं कार्बनडायझिम असेल, मॅन्कोझेब असेल, टेबुकोनॅझोल असेल किंवा तुमचं ॲझोक्झिस्ट्रॉम्बिन किंवा इतर बुरशीनाशकं की ज्यामुळे आपल्याला क्वालिटेटोम किंवा मर नियंत्रणात आणता येईल अशी बुरशीनाशकं आजचा आपण वापर करणं गरजेचं. यासाठी खबरदारी घेणं अशी गरजेचं आहे की ज्यासाठी आपल्याला जी काही बुरशीनाशकं आहे कांदा पिकासाठी तर त्यामध्ये जी काही लेबल क्लेमयुक्त बुरशीनाशकं आहे त्याचा आपण वापर करायचा, जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही आणि आपल्याला जी लेबल क्लेमयुक्त बुरशीनाशक आहे त्याचा वापर करायचा आणि ते वापर करत असताना देखील आपल्याला जी काही शिफारसीची मात्रा आहे त्याप्रमाणेच करायचं आणि त्या दृष्टीने उपाययोजना करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपलं त्याची काळजी घ्यायची आणि अशा पद्धतीने जर आपण योग्य पद्धतीने वेळी जर उपाययोजना किंवा फवारण्या केल्या तर आपल्याला कांद्यामध्ये जे आपल्याला खरीप हंगामामध्ये जे नुकसान होतं ते नुकसान कमी होण्यास मदत होईल.